काय झालं होतं नेमकं? किती जणांनी मारलं?
तू सगळं सगळं सांग, नाव सांग पहिल्यांदा.
आत बोलवलं, तिथं खुर्ची टाकून बसल्या, मला खाली बसवलं डायरेक्ट गुडघ्यावर.
हं. हं.
मला बस, मग मी बसलो. मग माझ्याजवळ आला, मला कांटाळ्या मारायला चालू केलं. एका साईडला, दुसऱ्या बी नाही, एका साईडला, ह्या साईडला साठ सत्तर कांटाळ्या मारल्या मला कंटिन्यू.
हं. हं. हं.
नंतर कांटाळ्या झाल्या की मला उठवलं.
हं.
उठवल्यावर त्यानं स्टंप घेतला.
हं.
स्टंप स्टंपाने मला सहाशे वेळा तर मारलंच असेल.
कोण होता मारणारा?
अमर अमित कोंडारे.
कुठला आहे तो?
चिखर्ड्याचा आहे.
बरं. तुझ्यासारखे अजून किती विद्यार्थ्यांना अशी मारहाण केली काय अगोदर त्यांनी?
हो, केलेले आहे.
बरं. मग काय कॉलेजचं शिक्षक वगैरे काय म्हणतात?
नाही नाही, ते विषय दाबून घेतात त्यांनी.
बरं.
विद्यार्थी पण बोलत नाहीत, आम्ही मार खाऊ, हे करू, ते करू, म्हणून विद्यार्थी
हं, हं,
आणि जातीवाचक शिवीगाळ.
शांत बसतात. पण मला लईच मारलं म्हणून मी माझ्या घरचे पण भेटायला त्या टायमिंगला मी त्यांना सांगून टाकलं लगेच.
हं. हं, हं.
हां, हँगरनं एक मारलं, एक लाकडाच्या काठीनं मारलं, सगळं मोडलं म्हणून त्यानं मारायचं बास केलं.
बरं. हं, हं, हं. होय.
आणि नशेत मारलेलं आहे त्यानं.
बरं.
हां, दारू पिलती त्याने.
कायच नशे दारू दारू केली दारू.
दारू पिलती, स्वतः तोंडानं म्हणलाय मला, मी तुला नशा केली म्हणून मी तुला कमी मारतोय म्हणला, आणि जर नशा केली नसती तर तुला अजून मारला असतं म्हणला.
हं. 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 ठीक.